नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आहे ऑनलाईन VSK. शेतकरी मित्रांनो, राज्यात खरीप पिकांच्या पेरण्या झाल्या. सोयाबीन, उडीद, मूग, तूर, कापूस अशा सर्व पिकांच्या पेरण्या झाल्या आणि राज्यात अचानक दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा अतिवृष्टीचा हाहाकार माजलेला आहे आणि या हाहाकारामध्ये अनेक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. तसंच शेतकरी आणि नुकसान हे समीकरण ठरलेलंच आहे, पण शासनामार्फत ही नुकसान भरपाई मिळण्याकरिता काही धोरणं आखलेली आहेत. त्यामध्ये शासनाने e pik pahani ही बंधनकारक केली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की e pik pahani कशी करावी. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगल प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला e pik pahani हे ॲप्लिकेशन सर्च करायचं आहे. मित्रांनो, e pik pahani हे ॲप्लिकेशन मी डाउनलोड केलं असल्यामुळे मला इन्स्टॉल करण्याची गरज पडत नाही. हे ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्या झाल्या आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस बघायला मिळेल. यानंतर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी महसूल विभाग निवडायचा आहे. तुमचा जो असेल तो तुम्ही निवडू शकता. या ठिकाणी माझा अमरावती आहे तर मी अमरावती निवडून घेतो. यानंतर पुढे या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो, शेतकरी म्हणून लॉग इन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ही लाईव्ह प्रोसेस असल्यामुळे याला थोडा वेळ लागत आहे आणि सर्व्हरसुद्धा डाऊन आहे, त्यामुळे वेळ लागू शकतो. तेव्हा आपण असंच थांबायचं आहे. येथून बॅक किंवा मागे होम स्क्रीनवर जायचं नाही आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर प्रवेश करा असं दाखवत आहे. यानंतर पुढे जा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, मी वारंवार सांगत आहे की सर्व्हर डाऊन असल्याकारणाने थोडी साईट किंवा वेबसाईट लोडमध्ये चालत आहे. आपण होम पेजवर जाऊन किंवा आपला चालू असलेला फॉर्म रद्द करायचा नाही. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपलं शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर खालच्या बाजूला मोबाईल नंबर भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर संकेतांक पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपल्या नोंदणीकृत मोबाईलवर आलेला संकेतांक या ठिकाणी आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर नोंदणी करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपली नोंदणी पूर्ण झाली आहे. मित्रांनो, या ठिकाणी मोबाईल नंबर प्रविष्ट करा आणि त्यानंतर संकेतांक पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक संकेतांक येईल, जो या ठिकाणी भरल्याच्यानंतर आपल्याला लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा तऱ्हेने पोर्टलवर आपली नोंदणी झाली आहे. यानंतर नवीन खातेदार निवडा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि यामध्ये विभाग, जिल्हा, तालुका, गाव ही माहिती भरून घ्यायची आहे आणि त्यानंतर हिरव्या रंगाच्या ॲरोवर आपल्याला क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतर खातेदार निवडामध्ये आपल्याला आपला गट क्रमांक या बटनावर क्लिक करून ते आपला गट क्रमांक भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर शोधा या बटनावरती क्लिक करायचं आहे.
यामध्ये शेतकरी मित्रांनो, खातेदार निवडामध्ये निवडा या बटनावरती क्लिक करून खातेदाराचं नाव आपण या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर हिरव्या ॲरोवर क्लिक करून समोर जायचं आहे. मित्रांनो, ही लाईव्ह प्रोसेस असल्याकारणाने थोडा विलंब होऊ शकतो. यानंतर मित्रांनो, खातेदाराच्या नावामध्ये आपलं नाव चेक करून घ्यायचं आणि खालील खाते क्रमांक तपासामध्ये आपला खाते क्रमांक येईल. तो तपासल्यानंतर आपल्याला हिरव्या कलरच्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. अशा तऱ्हेने तुमचा खाता क्रमांक आणि सर्वेक्षण क्रमांक नोंदणी होईल. यानंतर शेतकरी मित्रांनो, ओ ठीक आहे या बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल, ज्यामध्ये पीक माहिती नोंदवा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, खाते क्रमांक आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर भूमापन क्रमांक म्हणजे गट क्रमांक. यानंतर मित्रांनो, तुमचा हंगाम निवडायचा आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पिकाचा वर्ग म्हणजे एक पीक आहे की अनेक पीक आहे की मिश्र पीक आहे आपल्याला निवडून घ्यायचं आहे. यानंतर मित्रांनो, पिकांचं नाव आणि क्षेत्र, त्यानंतर जलसिंचनाचे साधने, जलसिंचनाची पद्धत आणि लागवडीचा दिनांक निवडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुढे जा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपण आपल्या गटामध्ये पोहोचल्यानंतर निवडल्या सर्वे व गट क्रमांकापासूनच्या अंतर मीटरमध्ये 0 आपल्याला ज्या ठिकाणी दाखवेल त्या ठिकाणी पुढे जा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या पिकाची दोन छायाचित्रे घ्यायची आहेत. ती छायाचित्रे घेतल्याच्या नंतर आपल्याला पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, आपली e pik pahani पूर्णतः झाली आहे. यानंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे आपली e pik pahani ही पूर्ण झाली आहे. शेतकरी मित्रांनो, या ई पीक पाहणीमध्ये काहीही बदल करायचा असल्यास 48 तासाच्या आत आपण बदल करू शकतो. मित्रांनो, अशाच नवीन नवीन आणि माहिती मिळवणाऱ्या व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.